आजच्या बोधकथेचे नाव आहे गावाच्या टोकावरचं रहस्यमय झाड. खूप जुना काळ होता. एका हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी आनंदगाव नावाचं एक शांत गाव वसलं होतं. त्या गावाच्या टोकाला एक मोठं जुनं झाड होतं. फारच वेगळं. कोणी त्याला चमत्कारी झाड म्हणे, कोणी शापित झाड म्हणे. गावात सांगितलं जायचं, या झाडासमोर जर तुम्ही स्वतःचा खरा चेहरा उघड केला तर झाड तुम्हाला एक अनमोल सत्य सांगतं. कोणालाही माहीत नव्हतं की खरा चेहरा म्हणजे नेमकं काय, पण सगळे त्या झाडाच्या भीतीपोटी फारसे पुढे गेले नाहीत. एक दिवस गावात एक तरुण शिक्षक नील येतो. तो हुशार, अभ्यासू आणि प्रश्न विचारणारा होता. मुलांना शिकवताना तो सांगायचा, प्रश्न विचारणं म्हणजे धाडस. त्याला त्या झाडाबद्दल समजलं आणि त्याचा उत्साह वाढला. शेवटी एका रात्री तो झाडाजवळ गेला. चंद्रप्रकाशात ते झाड जणू काही जागं होतं. नील म्हणाला, माझा खरा चेहरा म्हणजे मी मला भीती वाटते, कधी अपयशाची, कधी एकटेपणाची. मी नेहमी आत्मविश्वास दाखवतो, पण आतून शंका असतात. त्या झाडांच्या फांद्यांनी हळूच सळसळ सळसळ करत उत्तर दिलं, जे स्वतःच्या कमकुवतपणाची कबुली देतो तोच खरा मजबूत असतो. त्या क्षणी नीलला एक वेगळंच समाधान मिळालं. तो गावात परतला आणि सर्वांना सांगितलं की खरा चेहरा म्हणजे केवळ चेहऱ्यावरचं हसू नाही, तर अंतःकरणातलं प्रामाणिकपणा आहे. गावातले मोठे लहान सगळे हळूहळू त्या झाडाजवळ जाऊ लागले. प्रत्येकाला वेगळं उत्तर मिळायचं, कारण प्रत्येकाच्या खऱ्या चेहऱ्याची व्याख्या वेगळी होती. गावाची माणसं बदलली, अधिक प्रामाणिक झाली. तर या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की प्रामाणिकपणाने स्वतःला ओळखणं आणि स्वीकारणं हेच खरं धैर्य आहे. प्रत्येकाकडे एक अदृश्य ताकद असते, जी फक्त सत्याच्या प्रकाशातच प्रकट होते.